नमस्कार, नवीन दिवसाच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर आजची रेसिपी आहे कारल्याचे काप. आज जर असं चटपटीत खायचं मन झालं होतं म्हणून म्हटलं की आपण कारल्याचे काप बनवूया. हे तळल्यानंतर खूप मस्त आणि खूप छान लागतात. चला मी त्याची रेसिपी तुम्हाला दाखवते. त्यासाठी बघा मी इथे तीन ते चार कारली स्वच्छ असे धुवून घेतलेले आहेत. त्याचे काप कसे करायचे मी दाखवते. हे बघा मी असे गोल असे काप करून घेतलेले आहेत. एकदम सोपी रेसिपी आहे, नक्की तुम्ही पण नक्की ट्राय करा. बघू शकता तुम्ही, हे बघा असे काप करून घेतलेले आहेत मी. सर्व कारल्याचे असे काप करून घ्यायचे. हे बघा असे काप केलेत. आता यात आतमध्ये जे बिया दिसत आहेत ना, याच्यातले बिया आहेत त्या सर्व बिया काढून घ्यायच्या. कवळे असले तर ठेवले तर चालतेत, कारण हे कारले कवळे नाहीत, त्यामुळे बिया मी सर्व काढून घेतलेत. त्याच्यावर मीठ टाकलं, हळद थोडी टाकायची आणि सर्व मिक्स करून छान मिक्स करायचं. हे बघा असं मिक्स करून घेतलेलं आहे. ते आता अजून एकदा स्वच्छ धुवून घ्यायचं. असं धुवून घेतलं की जास्त कडू लागत नाही कारलं. बघू शकता मी असं स्वच्छ एकदम धुवून घेतलेलं आहे. आता याच्यावर आपण मीठ टाकायचं, थोडीशी हळद टाकायची. याच्यावर मी जिरा पावडर टाकलेली आहे, गरम मसाला टाकला आहे, मध्ये बेसन पण टाकलेलं आहे, दोन ते तीन चमचे बेसन टाकलं आहे आणि लाल तिखट टाकलेलं आहे. हे सर्व मिक्स करून घ्यायचं.
हे बघा, असं मिक्स करून एक पाच ते दहा मिनटं ठेवायचं. आणि त्याच्यावरती लिंबू पिळलेला आहे, अर्धा लिंबू मी पिळून घेतलेला आहे. छान असे काप झालेले आहेत, त्याला मसाला पण लावलेला मस्त लावला आहे. हे सर्व मिक्स करून घेतलं. आता बघा, एका भांड्यात मी थोडंसं दोन ते तीन चमचे तेल ओतणार आहे. थोडंसं गरम होऊन द्यायचं. आणि गरम झाल्यानंतर ह्यात मी कारल्याचे काप असे ठेवणार आहे. सगळे एकदम नाही टाकायचे, नीट भाजत नाहीत, असं ठेवायचे. आणि ह्या साईडनं भाजून झाले की दोन्ही उलटं करून दोन्ही साईडने भाजून घ्यायचे. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही पण नक्की एकदा ट्राय करा, मस्त लागतात कारल्याचे असे काप खाल्ले की एकदम भारी कुरकुरीत होतात. नक्की ट्राय करा तुम्ही पण आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.